थंड आले थोडे पोहे, पण टेस्टी आहेत. पण पाच किंवा सहा नंतर मी नारळ पाणी ते पित नाही, कारण की दिया मिर्झा नारळ पाणी पिते दररोज. म्हणजे बऱ्याच जणांनी सांगितलं एक जर कॉफी तर पिऊन बघ.
Happy birthday to you.
Hello, good morning. Actually आत्ता वाजलेत साधारण साडेसहा. नुकतंच उजाडतंय आणि आजच्या थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला व्लॉग आहे. आज दिवसभर मी काय खाते किंवा ओव्हरऑलच मी काय खाते फिट राहण्यासाठी किंवा स्वतःला मेंटेन करण्यासाठी, त्याचा हा व्लॉग असणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा की मी रात्रीपर्यंत काय खाते, म्हणजे मी कसं माझं डाएट बॅलन्स करते. आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सॉरी, सकाळी सकाळी खूप कामं असतात, मी पटापटा कामं आवरली आहेत घरातली आणि मला शूटला निघायचं आहे. आणि आज शूटिंगला मी काय काय खाणार आहे, घरी असताना मला जमतं सगळं बॅलन्स करायला, पण आज लिली लिली आमची येऊन हळूच मला चावतीये. तर शूटवर असताना मी कसं माझं डाएट बॅलन्स करते हे सगळं मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला खरंच कळेल की मी काय काय खाते. तर शूटला पळायचंय मला, पण दिवसाची सुरुवात मी माझी थायरॉइडची गोळी असते त्यांनी करते. त्यानंतर मला साधारण अर्धा तास काही खाता येत नाही, पण त्यानंतर मी कोणताही ज्यूस, म्हणजे आता हा पालकाचा ज्यूस आहे, हिमोग्लोबिन आणि आयर्न यासाठी म्हणून मग मी पालकाचा ज्यूस पिते आणि नाहीतर मग मी आवळ्याचा ज्यूस पिते. तुम्ही तुमच्या डॉक्टरला विचारल्याशिवाय अजिबात कोणताही ज्यूस पिऊ नका स्वतः करून, कारण की मध्ये खूप न्यूज आलेल्या की दुधी भोपळ्याच्या ज्यूसमुळे लोकांना ॲलर्जीज झाल्यात, हार्ट रेट वाढलेत, असं बरंच काय काय झालेत, कोलॅप्स झाले, स्ट्रोक आले. त्यामुळे ना तुम्हाला जे सूट होतं ना त्याचा विचार करा, ते डॉक्टरांना जाऊन विचारा. त्याशिवाय कोणताही ज्यूस तुम्ही पिऊ नका सकाळी सकाळी, त्याने खूप प्रॉब्लेम होऊ शकतात. एनिवेज, मला आता पळायचं आहे, त्यामुळे मी सुरुवात करते पालकाच्या ज्यूसने. सकाळी सकाळी चिअर्स. <laughs> खूप काही छान नसतो, पण मला याची सवय झाली आहे. म्हणजे मी साधारण वयाच्या पंधरापासून हा ज्यूस पिते, कारण की माझे पप्पा हा ज्यूस करायचे त्यांच्यासाठी, त्यांचाही हिमोग्लोबिनचा थोडा प्रॉब्लेम होता, म्हणून मग ते हे हा ज्यूस करायचे, कारण की त्यांना डॉक्टरांनी ॲडवाईस केलं होतं. आणि आमची फॅमिली हिस्ट्री बघता मी पण म्हणून मग हिमोग्लोबिनसाठी पालकाचा ज्यूस पिते. आता ब्रेकफास्टला मी काय काय खाते हे मी तुम्हाला सेटवर दाखवणार आहे, पण मी घेऊन चालली आहे पेरू आणि डबा आज नाही बनवला मी, कारण की मी काल खरंच खूप थकले होते. काल शूटवरून यायला उशीर झालेला, त्यानंतर रात्री स्वयंपाकालाही वेळ, म्हणजे रात्रीचं जेवण मी केलं, मी पिटा ब्रेड केलेला ज्याची रेसिपी मी टाकली आहे ऑलरेडी, तर ते केलेलं. आणि सकाळी स्वयंपाक करेन स्वयंपाक करेन असं चाललं होतं, पण अजिबात माझी इच्छा झाली नाही, म्हणून मी फक्त ताक केलंय कॅरी. आणि सेटवर जेवण असतं त्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे, पण आत्ता मी आधी शूटला पळते. टटाडा! आता सेटवर आली आहे मी आणि मला मिळालाय नाश्ता. आज नाश्त्यामध्ये आहे पोहे, अंड आणि बिस्किट जे मी खात नाही, आणि कॉफी मी मागवलेली आहे. आणि जे पेरू आहे तो मी साधारण एक दहा अकरा वाजता खाईन, कारण की परत भूक लागेलच, कारण की सकाळी सकाळी सुरुवात झाली आहे शूटला. म्हणजे शूटला म्हणजे आता रेडी व्हायलाच, त्यामुळे नंतर ना खूप भूक लागते आणि असं होतं की काहीतरी खायला हवं, मग तेव्हा फ्रूट खाल्लेलं कधीही छान असं मला वाटतं, त्यामुळे मी ते खाते. पण सकाळी नाश्त्यामध्ये जनरली माझं असंच असतं, जेव्हा माझा उपवास नसेल, म्हणजे गुरुवार, सोमवार, हां हे दोन दिवस मी काही झालं तरी नॉनव्हेज खात नाही, पण इतर दिवशी मी नॉनव्हेज खाते. त्यामुळे मी अंड खाते सकाळी आणि काहीतरी कार्ब्स, मग कार्ब्समध्ये येतात पोहे. आता आणखीन एक अंड आणलेलं आहे, thank you. आणि कॉफी. हां, नुकतीच आता सुरुवात होतीये, पण आता थंड आले थोडे पोहे, पण टेस्टी आहेत.
हा.
मागे ना अजिबातच टेस्ट नव्हती, त्यामुळे मस्त आहेत. अजून मागून घेऊ शकते मी. आणि आमच्या दादांनी एक अंड <laughs> सोलून दिलंय आणि दुसरं अंड स्वतः सोला असं करून दिलेलं आहे. तर अंड मला खूप आवडतो उकडलेलं अंड. नॉनव्हेज मध्ये ना काहीही झालं तरी मला अंड, चिकन आणि प्रॉन्स या तीनच गोष्टी आवडतात, बाकी मी काहीही खात नाही. म्हणजे मला ना कधीतरी सुरमई आवडली, पॉपलेट आवडलं तर, मटणची पण मी अजिबात फॅन नाहीये, पण मला अंड भयानक आवडतं. तर मी आता पटापटा नाश्ता करते आणि मग पुढच्या व्लॉगला आपण सुरुवात करूया.
तर पटापट कॉफी पिऊन मी झाले रेडी, कारण की माझ्यासाठी सगळे वाट बघत होते. आम्हाला सीन सुरू करायचा होता, पण कॉफी तर बनती आहे ना यार. सकाळी सकाळी आता मला कॉफीची इतकी सवय लागली आहे की माझा दिवसच सुरू होत नाही. तुमचं असं होतं का? प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. आणि हां, नाश्ता तर केलाच पाहिजे ना, कारण की त्यांनी तर आपल्याला पूर्ण दिवसाची एनर्जी मिळते, आपल्या दिवसाचा मूड सेट होतो. म्हणजे सकाळी सकाळी काहीतरी असं छान खाल्लं की दिवस एकदम छान होतो असं मला वाटतं. आता मी जसं आधी सांगितलं की मी थाय ग्वावा म्हणजे जो खूप मोठा असतो तो घेऊन जाते एकच, आणि त्याच्या भरपूर फोडी होतात ज्या मी सगळ्यांबरोबर शेअर करू शकते, कारण की एकटीला खाण्यामध्ये फार काही मजा नाही येत, शेअर करून खाण्यात खूप जास्त मजा येते. आता आमच्या सेटवर ना सगळ्यांना पेरू भयानक आवडतो आणि तो हेल्दीही असतो, त्यामुळे मी सगळ्यांबरोबर तो न विसरता शेअर करते. मी तर सगळ्यांना बोलवून बोलवून एकतरी फोड खायला घालतेच. आता कधी कधी काय होतं ना की सीन करत असताना आम्हाला वेळेचं भान राहत नाही, मग म्हणूनच प्रत्येकाला आठवण करून देण्याची गरज असते की पाणी पित राहा, असं काहीतरी खात राहा, त्यांनी सगळ्यांच्या लक्षात पण राहतं.
आता ना सकाळी जेव्हा लवकर उठते मी तेव्हा प्रॉब्लेम असा होतो की सकाळच्या साडेसहाच्या कॉल टाईमला मला साधारण साडेपाच वाजता उठायला लागतं, म्हणजे सहापर्यंत जर निघायचं असेल तर. आणि जर पूर्ण स्वयंपाक करायचा असेल तर मला साधारण पाच वाजता उठायला लागतं, कारण की भांडी घासून वगैरे सगळं करायला लागतं. त्यामुळे ब्रेकफास्ट आमचा साधारण समजा साडेसात आठला झाला की खूप भूक लागते. तर मगाशीच तुम्ही पाहिलं तर मी पेरू खाल्ला होता. आता त्यानंतर लंचच्या आधी मी काय करते तर जनरली नारळ पाणी मागवते, म्हणजे ती एनर्जी लेवल सस्टेन राहते किंवा मला ना फार लो फील होत नाही. त्यामुळे जेवताना जेवणाच्या आधी म्हणजे साधारण एक अकरा साडे अकराच्या दरम्यान मी नारळ पाणी पिते. आणि ओव्हरऑलच म्हणजे जर लवकर म्हणजे आता किती आठचा साडेआठचा जरी मला कॉल टाईम असला ना तरीही मी नारळ पाणी मागवतेच, कारण की यानी ना बॉडी हायड्रेटेड राहते आणि नॉर्मल पाणी तर पितच असते मी. शिवाय मी माझ्या एका बॉटलमध्ये हे नारळ पाणी पण काढते आणि मग ते मी सिप करत राहते लंचच्या आधी. आणि जर चार वाजले असतील, पाच वाजले असतील तरी मी ते पाणी पिते, पण पाच किंवा सहा नंतर मी नारळ पाणी ते पित नाही, कारण की त्याचं त्याची ताडी झालेली असते आणि त्याचं टेस्ट वेगळी लागते. गोड पाणी एकदम असं ताडीच्या फ्लेवरचं किंवा असं आंबट होऊन जातं, त्यामुळे मी ते पित नाही. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी एक तरी शहाळं प्यावं, त्यांनी ना स्किन पण चांगली राहते, हेही मला कळलंय. म्हणजे मी लहान होते तेव्हा मला कळलं होतं की दिया मिर्झा नारळ पाणी पिते दररोज एक तरी, म्हणजे किमान एक तरी नारळ पाणी पिते. तेव्हा मला असं झालेलं, अरे वा ती एवढी नितळ आहे, एवढी गोरी आहे, त्याचं सिक्रेट तर नारळ पाणी तर नसेल ना. त्यामुळे माझी खूप एक अशी फॅन्टसी होती की नारळ पाणी पिऊन मी गोरी आणि छान आणि स्लिम राहीन. तर आता शूटिंगच्या दरम्यान मला ते मेंटेन करता येत आहे, इथे मागवता येतं, आमचे दादा असतात ते आणून देतात. तर तुम्हालाही जमलं तर नारळ पाणी प्याच, थोडं महाग आहे आजकाल, पन्नास साठ सत्तर अशी रेंज आहे नारळ पाणीची, पण आठवड्यातून दोनदा तीनदा तरी मॅनेज होत असेल तर नक्की प्या.
आणि हां, दीड वाजला की सगळ्यांनाच खूप जोराची भूक लागलेली असते, कारण की सकाळी जर आपण पाच सहा वाजता जर उठत असू तर दुपारपर्यंत थोडंसं कमी खाल्ल्यामुळे, म्हणजे मी तर ब्रेकफास्ट काही करून करतेच, पण जर बाकीच्यांनी ब्रेकफास्ट केला नसेल तर सगळ्यांना खूप भूक लागते. आता आज आमच्या डब्यामध्ये आलेलं चिकन, मसुराची आमटी आणि वरण भात होता आणि पोळी होती. पण आज मयूरदादाचा पण वाढदिवस होता, जो आमच्याकडे महिपतचं कॅरेक्टर करतो. आता वाढदिवस आहे म्हणून त्यांनी आणली होती घरून कांद्याच्या पातीची पातळ भाजी, जी खूपच छान झालेली, जरा वेगळी होती. मला माहीतच नव्हतं की अशी पातळ भाजी करता येते, पण त्यांनी त्याच्या आईकडून आज ती बनवून आणलेली, जी खूपच अमेझिंग झाली होती. आता पोट ना तुडुंब भरून गेल्यानंतरही मी काहीही झालं तरी ताक पितेच, कारण की ते माझ्या डायजेशनला हेल्प करतं.
आता नुकतंच जेवण झालेलं आहे आणि नुकतंच जेवण म्हणजे झाला एक तास आणि सगळे आतमध्ये आहेत, काही जणांचे क्लोज चालू आहेत, काही जण झोपली आहेत. तर मधल्या वेळात मी म्हटलं तुम्हाला जरा सांगावं माझा डाएटचा मंत्रा. आता तुम्ही बघू शकता मी जरा येऊन साईडला बसली आहे, म्हणजे तुमच्याबरोबर मी गप्पा मारू शकेन, तुम्हाला जे काही मी फॉलो करते ते मी तुम्हाला सांगू शकेन. तर बेसिकली सकाळच्या नाश्त्यामध्ये मी थोडे कार्ब्स, प्रोटीन, फ्रूट आणि कॉफी असं घेते. मी अजिबात चहा पित नाही. परत माझे काही मिथ्स आहेत की चहा प्यायल्यावर मला लहानपणी असं वाटायचं की चहा प्यायल्यावर आपण काळे पडतो, म्हणून मी <laughs> चहा बंद केला आणि तेव्हापासून बंदच केला. मी ठरलं तर मग च्या सेटवर चहा ॲक्च्युली कॉफी प्यायला लागले. त्याच्या आधी मी अजिबात कधीच कॉफी प्या प्यायचे नाही, कारण की इथे आम्हाला खूप ड्रमॅटिक सीन असतात, खूप इमोशनल सीन असतात. कधी कधी माझं असं होतं की मला आवडत नाही अस्मिता कधी कधी जे डायलॉग्स बोलते ते, आणि ॲज अ <laughs> मोनिका मला तो ते सीन करताना खूप त्रास होता होतो, कारण की मी अजिबात तशी नाही आहे. त्यामुळे मला सर पुश करतात कोणताही डायलॉग बोलण्यासाठी किंवा काहीही कन्व्हिन्सिंग काम करण्यासाठी, तर त्याच्यासाठी एनर्जी लागते. आणि मला ती म्हणजे बऱ्याच जणांनी सांगितलं एक जर कॉफी तर पिऊन बघ, म्हणजे थोडी एनर्जी येईल. तर म्हणून मग मी तेव्हापासून गरम कॉफी प्यायला लागले, नाहीतर मी फक्त कोल्ड कॉफी प्यायचे. म्हणजे बाहेर गेले कुठेही तरी मी कॉफी पितच नाही. इवन सकाळी सकाळी आठ वाजता मी आणि माझी बहीण दोघीही कोल्ड कॉफी पिऊ शकतो, एवढ्या आम्ही कोल्ड कॉफीच्या शौकीन आहोत. तर मी चहा कॉफी नाहीच पीत, घरी असेल तर मी पितच नाही, चहा कॉफी म्हणजे संबंधच येत नाही. ती घरी असेल तर मी कोल्ड कॉफी पिते. हा झाला नाश्त्याचा पार्ट. त्याच्यानंतर मिड मॉर्निंग मी फ्रूट खाते. मग तुम्ही पाहत असाल की पेरू मला भयानक आवडतो, माझ्या Instagram:- स्टोरीजमध्ये तुम्ही पाहत असाल पेरू भयानक आवडतो. तो मी मोठा थाय ग्वावा जो असतो मोठा तो घेऊन येते, म्हणजे सगळ्यांबरोबर शेअर करू शकेन. तर मी मिड मॉर्निंग ते आणि नारळ पाणी असं करते बॅलन्स. त्याच्यानंतर लंच अस लंच असतो, तर त्याच्यामध्ये मी पोळी किंवा भाकरी किंवा भात असं, म्हणजे एकच ग्रेन खाते मी, जनरली मिक्स करत नाही ग्रेन. पोळी खाल्ली तर पोळीच, भाकरी खाल्ली तर भाकरीच, नाहीतर भात खाल्ला तर भात. आणि भाजी मग मी भरपूर खाते, म्हणजे आमच्या सेटवर पण छान आता डबा येतो तर छान एखादी भाजी असेल तर ती घेते मी. माझ्या डब्यात तर भाजी असतेच, मी फक्त पोळी किंवा भाकरी असं काही घेऊन येत नाही जनरली. तर असं दोन तीन भाज्या इथे घेतल्या आणि स्पेशली म्हणजे ताक हे मी पितेच. मी आधी प्यायचे नाही एवढे ताक, पण आता डायजेशनसाठी मला इतकं कमाल म्हणजे आहे ना, किंवा माझा मेटाबॉलिझम खूप त्यांनी चांगलं वाढलं आहे. सो ताक प्यायल्यानंतर मला अजिबात असं हेवी वाटत नाही आणि संध्याकाळपर्यंत लिटरली, म्हणजे हे आता सांगितलं पाहिजे की नाही मला माहीत नाही, पण संध्याकाळपर्यंत माझं पोट अगदी साफ होऊन जातं आणि I am ready for a next meal असं म्हणता येईल, असं होतं. तर मी ताक नक्की पिते. आता जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा परत भूक लागते, तर तेव्हा मी काही झालं तरी असं म्हणजे काही तेलकट किंवा वडापाव किंवा समोसा किंवा असं काही न खाण्याचा प्रयत्न करते. जनरली असं चुरमुरे किंवा भेळ किंवा मखाने असं मी खाते, कारण त्यांनी ना फार असं हेवी होत नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे आधी पण मी बऱ्याच ब्लॉगमध्ये सांगितलंय की संध्याकाळचं खाणं जर तुम्ही खूप लाईट आणि हेल्दी ठेवलं तर तुम्हाला रात्री जेवताना फार प्रेशर येणार नाही, म्हणजे तुम्हाला ते बॅलन्स करता येईल. रात्री जेवतानाही मी वरण भात खाते किंवा सॅलड खाते आणि शक्यतो आठच्या आत नऊच्या आत मी जेवण कंप्लीट करूनच घेते. जास्त उशीर करत नाही. उशीर केलं की मग मी दूध पिते किंवा म्हणजे होतच नाही असं. मी जनरली सॅलड, सूप आणि वरण भात, आमटी भात असंच खाते. मी रात्री ना शक्यतो पोळी अवॉइड करते. आता हे मी माझ्यासाठी एक काय म्हणतात डाएट ठरवून ठेवलेलं आहे. तुम्हाला यातलं काय सूट होतं तुम्ही एकदा ट्राय करा आणि ते ट्राय करून तुम्ही ना या सगळ्या गोष्टी कन्सल्ट करून बघा. मी अजिबात कोणाला सजेस्ट करत नाही की तुम्ही हे डाएट फॉलो करा किंवा असं काही केलं पाहिजे किंवा माझ्यासाठी हे सूट झालंय म्हणून मी हे तुमच्याबरोबर शेअर करते. कारण मला बऱ्याच जणांचे मेसेज आले होते की तू कशी काय एवढी फिट, एवढं खाऊन तू कशी काय फिट आहेस. तर आता मी या व्लॉगमध्ये ते सांगणार नाही की मी माझ्या एकेका पोर्शनमध्ये काय काय क्वांटिटीमध्ये गोष्टी घेते, पण हे मी तुम्हाला सांगू शकते या, कारण की हा व्लॉग पण परत मोठा होणार आहे. तर या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हे सांगू शकते की मी किती मील खाते. सो मी तसे पाहिले तर मी चार मील खाते, त्याच्या त्याच्यानंतर एक काय बरं नारळ पाणी असतं, कॉफी असते माझी. सो अशा गोष्टी मी नॉर्मल लोकं जेवढं खातात ना माझ्या वयाची तेवढंच खाते. पण मी ते बॅलन्स कसं करते हे मी नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा त्याच्यावर एक जरा वेगळा व्लॉग करूया की मग मी प्रोटीनचा किती पोर्शन घेते, कार्ब्सचा किती घेते, डाळी किती घेते किंवा काय कसं घेते याचा मी वेगळा व्लॉग करेन. पण असं मी दिवसभरात खाते आणि फिट राहण्याचा प्रयत्न करते. आता फिट राहणं म्हणजे फक्त खाणंच का, तर नाही. तर जेवल्यानंतर मी काहीही झालं तरी एक वीस ते पंचवीस मिनटं वॉक करते. हे मी आधीही सांगितलेलं आहे. काही लोकं म्हणतात की अजिबात चालायचं नाही. तुम्ही एकदा तुमच्या डायटिशियनला विचार विचारून बघा. माझ्यासाठी ते वर्क झालं आहे, तुमच्यासाठी होतं आहे की नाही एकदा चेक करा. पोर्शन जर तुम्ही कंट्रोल केला आणि तुम्ही त्याच्यानंतर लगेच वॉक केला ना तर त्याचा चांगला इफेक्ट दिसतो, जो माझ्यावर दिसतोय. मी माझ्याबरोबर असणाऱ्या कलाकारांनाही तेच सांगते आणि त्यांच्यावरही दिसतोय. त्यामुळे एकदा करून बघा. पण याच्यामध्ये तुम्ही आधी प्लीज कुणाला तरी कन्सल्ट करा. त्याशिवाय स्वतः एक डिसिजन घेऊन निर्णय घेऊन काही करू नका, कारण की याचा तुम्हाला साईड इफेक्टही होऊ शकतो.
आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मयूरदादाचा वाढदिवस होता, तर त्यांनी सगळ्यांना कुल्फीची ट्रीट दिली, जी खाताना थोडा गिल्ट आलाच. पण आता माझा वाढदिवस पण उद्या आहे, त्यामुळे दीदी, पप्पा आणि अगस्त्य घरी आलेले आणि साधारण आम्ही चौघही एकाच वेळेला आलेलो. त्यामुळे मी खूप थकले होते, कारण की दिवसभर शूटिंग होतं. पण ऑब्व्हियसली उद्या माझा वाढदिवस आहे, तर केक तो बनता है. आणि चिन्मयला तो माझ्या चेहऱ्याला लावायचा होता, का कोणास ठाऊक. अजूनही पूर्ण ब्लॉग कंप्लीट नाही झाला, टिप्ससाठी पूर्ण ब्लॉग बघा.
तर असा होता आजचा माझा दिवस. आणि डिनर झाल्याशिवाय दिवस कसा कंप्लीट होईल म्हणून मी मागवलंय सॅलड. आता मी दररोज सॅलड खात नाही, मी कधी वरण भात खाते, कधी आमटी भात खाते, जनरली भात खाते. पण आता तुम्ही मगाशी बघितलं त्याप्रमाणे आज आहे माझा बर्थडे, म्हणजे आता सुरू झालाय. तर आज डेफिनेटली मी जास्त केक खाणार, गोड वस्तू खाणार, गोड गोष्टी खाणार, वस्तू खा गोड गोष्टी खाणार. त्यामुळे मग ते बॅलन्स करण्यासाठी मी ठरवलं की आज सॅलड खायचं. म्हणजे दोन तीन दिवस सॅलड खाल्लं तर माझं ते सगळं बॅलन्स होईल म्हणून मी सॅलड खाल्लंय. जनरली हे सॅलड ना ह्याच्यामध्ये लेट्यूस असतं किंवा आता ह्याच्यामध्ये मिक्स व्हेजिटेबल्स दिसत आहेत. हे फलाफल असतं जे आपलं छोलेच्या मिक्सचरनी बनवलेलं असतं. छोले मी त्याची रेसिपी लवकरच डेली ब्लॉगमध्ये टाकणार आहे, छोले आणि म्हणजे हमस आणि फलाफलची. आणि याच्यामध्ये ऑलिव्ज असतात, फेटा चीज असतं. तर हे मला जनरली आवडतं. सीझर सॅलड वगैरे मला आवडत नाही, मला मेडिटेरियन सॅलड जास्त खायला आवडतं. तर हे मी आता खाणार आहे. पण
जनरली मी आमटी भात खाते जेव्हा मी स्वतः घरी करते, कारण की शूटिंगवरून येऊन स्वयंपाक करणं हे खूप हेक्टिक होतं, म्हणजे मी पूर्ण स्वयंपाक नाही करू शकत. आणि कधी कधी आता चिन्मय डाएट करतोय तुम्हाला माहितीच आहे, तर त्याचा डबा मी आधीच दिलेला असतो, त्यामुळे एकटीसाठी जर मला संध्याकाळी काही करायचे किंवा रात्री लेट नाईट येऊन काही करायचं असेल तर मी थोडासा भात आणि वरण लावते. मग त्याच्यामध्ये मी तूप, गूळ, मीठ असं टाकून ते मस्तपैकी खाते किंवा आमटी भात करते, म्हणजे चिंच गुळाची आमटी करते, त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकते आणि त्याचा वास कमाल येतो. असं मी करते जनरली. तुम्हाला जर काही याच्यामध्ये ऑप्शन सापडत असतील रात्रीच्या जेवणाला तर मला नक्की सजेस्ट करा. पण आत्ता आज आता माझा वाढदिवस आहे, त्यामुळे मी खातीये सॅलेड, कारण की दिवसभर मला गोड खायला लागणार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे प्लीज मला सांगा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आज आता आम्ही खूप सेलिब्रेट करणार आहोत, खूप खूप गोष्टी खाणार आहोत. दीदी आलेली आहे, अगस्त्य आलेला आहे, पप्पा आलेले आहेत, त्यामुळे आम्ही खूप बाहेर जाऊन खाऊ शकतो, म्हणून ते बॅलन्स करण्यासाठी मी सॅलेड खाते. तर एनिवेज, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप लोकांपर्यंत हा ब्लॉग पोहोचवा जर माझा डाएट तुम्हाला आवडत असेल तर. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.